नमस्कार. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण साधे आणि सोपे असे काही व्यायाम प्रकार बघणार आहोत जे तुमची पाठदुखी आणि कंबरदुखी आहे ते कमी करायला मदत करतात. आपण सुरुवातीच्या काळात जर बघितलं तर असं जाणवायचं की पाठदुखी आणि कंबरदुखीसाठी काही एजचं लिमिट मानलं जायचं. म्हणजेच एकदा आपलं वय झालं, आपण 40शी 50शी नंतर आपली पाठदुखी आणि कंबरदुखी चालू व्हायची. पण आता जर बघितलं तर आपण 20 म्हणजे टीनेजर जर सोडलं तर त्याच्या पुढे सुद्धा आपल्याला लगेच पाठदुखी आणि कंबरदुखी व्हायला सुरुवात होते. पण याचे काय कारणे असू शकतात? तर त्यामध्ये सारखं मोबाईल बघताना जेव्हा आपण खाली वागतो तेव्हा सुद्धा आपल्या मानेवरती ताण येतो, म्हणजे आपल्याला मान दुखायचा त्रास सुरू होतो. आपण खूप वेळ बैठक काम करतो, आपलं सगळं काम जे असतं ते बसून असतं. आपण एकतर लॅपटॉपवर असतो किंवा आपण मोबाईल बघत असतो, आपण टॅबवरती काम करतो, कंटिन्युअसली आपण बसलेलो असतो, जेणेकरून आपल्या सारखी मान आणि पाठीवरती ताण येतो. सारखं सारखं बसल्यामुळे शरीर अगदी स्टिफ होतं. पण असे काही व्यायाम प्रकार आहेत का जे जर तुम्ही रोज केले तर तुम्हाला जाणवेल की तुमचं शरीर अगदी असं उत्साही झालंय आणि शरीरामधला जो काही ताण होता तो अगदी निघून गेलाय. तर हो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या फक्त 5 मिनिटांसाठी असे काही व्यायाम प्रकार बघणार आहोत, ते जर तुम्ही रोज कराल तर तुम्हाला जाणवेल की अरे माझ्या शरीरामध्ये किती एनर्जी निर्माण झाली आणि माझी पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल ती अगदी पळूनच गेली. अहो मग चला, वाट कसली बघताय, चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आजचा आपण व्हिडिओ शूट करतोय तो कुठे बसून, तर वज्रासनामध्ये बसून. जेव्हा आपण वज्रासनामध्ये बसतो तेव्हा आपले जे लोअरचे बॅकबोन्स आहेत त्यांना आपल्या ज्या पायाच्या टाच आहेत त्यांनी सपोर्ट मिळतोय आणि त्यामुळे आपण छान प्रकारे ताट बसू शकतो. त्यामुळे वज्रासनात बसूनच आपण आजचे व्यायाम प्रकार करणार आहोत. सुरुवातीला करायचेच मानेचे व्यायाम, थोडेसे फास्ट मध्ये करूयात कारण की आपल्याकडे 5च मिनिट आहेत. तर श्वास घ्या, सोडून द्या. 1 2 3 4 5. ओके, आता उजवीकडे डावीकडे 1 2 3 4 5. ओके, यानंतर दोन्ही हात घ्यायचे खांद्यांवरती, खांद्यांना एक खांदावरती उचलायचा, दुसरा खाली. हा, एल्बो पूर्ण वर करायचा, पुन्हा खाली. 1 2 3 4 5 and 6. यानंतर हात असेच ठेवायचे, उजवीकडे डावीकडे टर्न करायचं. 1 2 3 4 5 6. ओके, यानंतर दोन्ही हात घ्यायचे आपल्याला डोक्यावरती ठेवायचे आणि आपण उजवीकडे डावीकडे पूर्ण टर्न करायचं. 1 2. बघा यामध्ये तुमची मान आणि मागच्या बॅकला किती ताण येतोय. 3 4 5 6 7 and 8. Okay, relax करायचं, हातांना खाली घ्यायचं. दोन्ही हात जे आहेत ना ते आपल्याला मानेच्या मागे ठेवायचे. इकडे मानेचे जे मणके एल्बो जे ते पुढून लांब करायचे. स्टार्ट करा. 1 2 3 4 5 and 6. Okay, यानंतर हात खाली घ्यायचे आणि तुम्ही आपले जे दोन्ही हात आहेत ते आपल्या कमरेच्या मागे पकडायचे आणि हळूहळू हातांना वरती घेण्याचा प्रयत्न करायचा. तुमच्यामध्ये जर शोल्डर जर स्टीफ असतील, फ्रोझन शोल्डर झाला असेल तरी हात जे ते तुमचे एकमेकांमध्ये अडकणार नाही, पण तुम्ही प्रयत्न करू शकताय. हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Relax करा, हातांना सोडून द्या. तुम्हाला जर वज्रासनामध्ये बसणं शक्य नसेल आणि तुम्हाला जर हे व्यायाम प्रकार करायचे असेल तर साधी मांडी घालून सुद्धा तुम्ही करू शकताय. वज्रासनामध्ये जशी जशी प्रॅक्टिस होईल तसं तसं करायला सुरुवात करा. चला, वज्रासनाची मांडी आता सोडून द्यायची आहे. दोन्ही पाय पुढे घ्यायचे, पायांची पटकन हालचाल करून घ्यायची. पायांना वर खाली करा, फास्ट मध्ये पुढे मागे करून घ्या. आता 1 2 1 2 करा, करत राहायचं 1 बाय 1. काय होतंय, पायांमध्ये शक्ती निर्माण होते हे केल्याने. यानंतर काय करायचं, उजवीकडे डावीकडे क्रॉस करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. त्यानंतर काय करायचं, दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं. पायांमध्ये घेतलेल्या अंतरप्रमाणे आपण पुढे वाकायचं. डावा हात उजव्या पायाला, उजवा हात डाव्या पायाला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, रिलॅक्स करायचं. बघा ह्या आसनामध्ये पोटावरती किती प्रेशर आला आणि बॅक कशी रिलॅक्स झाली. त्यानंतर काय करायचं, दोन्ही हातांनी पायांना असं पकडून धरायचं आणि 10 सेकंड होल्ड करायचे. पुढचे वाकायचं पुढे, पायांमध्ये अंतर आहे, आपण अंतर कमी नाही केले, तेवढंच अंतर आहे. वाकतोय पुढे हळूहळू 10 सेकंड वाका. ओके, रिलॅक्स करून घ्या, हळूवारपणे खाली या. आता या शयन स्थितीमध्ये पुढच्या दोन एक्सरसाइज साठी पुढचं आसन आपल्याला करायचंय पवनमुक्त. त्यासाठी उजवा पाय घ्यायचा, गुडघ्यात दुमडून घ्यायचा, दोन्ही हातांनी पायाला पकडायचं. उजवा झाला की डावा घ्यायचा. 1 बाय 1 करायचं. 10 काउंट्स आपल्याला करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, रिलॅक्स करायचं. पुढे काय करायचं, दोन्ही पाय घ्यायचे, पोटावरती पकडायचे, रिलॅक्स करायचं. संत श्वसन, श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा, पूर्ण रिलॅक्सेशन करून घ्यायचं.
श्वास घेणार, सोडून देणार. हळूहळू कमरेवरचे स्नायू कसे रिलॅक्स होत आहे हे बघत राहा. हळूवारपणे आसन स्थिती सोडून द्या. दोन्ही पाय पोटावरती घेतले. हळूहळू पूर्ण कसे आपले मसल्स रिलॅक्स होत आहे याकडे बघा. आपली कंबर, पाठ, मान जमिनीवर ठेवून पूर्ण शरीर शांत करून घेते या पोजमध्ये आपण. 1 मिनिटासाठी ही पोझिशन करून घ्या. पूर्ण शरीराला रिलॅक्सेशन, संथ श्वसन करा. हळूहळू आसन स्थिती सोडून द्या. दोन्ही पाय पुढे घ्या आणि हळूवारपणे आपण उठून बसूया. प्रत्येक व्यक्ती करू शकेल असे साधे आणि सोपे व्यायाम प्रकार आपण आज आपल्या कंबरदुखी आणि पाठदुखीसाठी करून घेतले. तुम्ही जर हे व्यायाम प्रकार करायला सुरुवात कराल तर अगदी डे 1 पासून तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तुम्ही जर पूर्ण 21 दिवस हे व्यायाम प्रकार जर कंटिन्यू केले तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते की तुमची कंबरदुखी आणि पाठदुखी अगदी 5 मिनिटांमध्ये गायब होऊन जाईल. तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी करायला सुरुवात करा आणि ते केल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला हे मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या वेळेस नवीन आणि छान असा काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत तुम्ही आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.